तू गळक्या घरांचा तात्पुरता केमिकली आधार प्रिये. तू गळक्या घरांचा तात्पुरता केमिकली आधार प्रिये. मी पिढ्यानपिढ्या टिकणारा बिर्ला सिमेंटसारखा बाजार प्रिये. मी पिढ्यानपिढ्या टिकणारा बिर्ला सिमेंटसारखा बाजार प्रिये. तू देखण्या रूपातील रंग बदलते चतुर फसवे भूत प्रिये. तू देखण्या रूपातील रंग बदलते चतुर फसवे भूत प्रिये. मी साधा भोळा बिर्ला शक्ती सिमेंटसारखा मजबूत प्रिये. मी साधा भोळा बिर्ला शक्ती सिमेंटसारखा मजबूत प्रिये. तू कधी या कधी त्या गाडीवर सारखे बदलती फ्रेंड प्रिये. तू कधी या कधी त्या गाडीवर सारखे बदलती फ्रेंड प्रिये. मी वनवे खिलाडी बिर्ला सिमेंटसारखा त्रेपन्न ग्रेड प्रिये. मी वनवे खिलाडी बिर्ला सिमेंटसारखा त्रेपन्न ग्रेड प्रिये. तू काही दिवस दिमाखात उभ्या राहणाऱ्या घरांचा श्वास प्रिये. तू काही दिवस दिमाखात उभ्या राहणाऱ्या घरांचा श्वास प्रिये. मी कधी न पुसला जाणारा बिर्ला सिमेंटसारखा इतिहास प्रिये. मी कधी न पुसला जाणारा बिर्ला सिमेंटसारखा इतिहास प्रिये. तू वर्तमानात सैराट सुटली, तुझे भविष्य तुझ्या हँड प्रिये. तू वर्तमानात सैराट सुटली, तुझे भविष्य तुझ्या हँड प्रिये. मी शेतकरी या भारताचा बिर्ला सिमेंटसारखा ब्रँड प्रिये. मी शेतकरी या भारताचा बिर्ला सिमेंटसारखा ब्रँड प्रिये.
जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो. आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार.